जे नेते आहेत त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा केली काही ठिकाणी उपोषण सुद्धा सुरू आहेत ओबीसीच्या कार्यकर्त्यांची ने ने आणि नेत्यांची या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सर्वच इथे अनेक जे कायदे तज्ज्ञ आहेत वकील आहेत त्यांना हे सर्व कागदपत्र देऊन या संदर्भामध्ये जे काही संभ्रम आहेत त्याबद्दल त्यांची मतं आम्ही अजमावतो आहोत माहिती घेतो आहोत आवश्यक असेल तर निश्चितपणे जे आहे त्यांच्याशी चर्चा करून तर कोर्टात कोर्टा मुख्यमंत्री साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी कड काम आहे मराठ्याचं म्हणून विखे साहेबांना सांगतो जे आर नुसार नोंदी जे आर नुसार ज्या नोंदी आहेत है, हैदराबाद गॅझेटमध्ये त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरु करा जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा कोणाचं ऐकून येवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून जे आर मध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या जर का काही झालं ते एक लक्षात ठेवा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणारे तर मान्य न्यायालयाला ते सुद्धा रद्द करावा लागणार तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार एवढंच मला क्लिअर खट सांगायचं होतं आमच्या लेकराचं कल्याण त्या जे आरमधून होणार आहे आत्ताच्या मुंबईतल्या आम्ही काढलेल्या हैदराबाद गॅजेट आमच्या जे आरविषयी विषयी जर कोणी जळत असलं तर मग तुम्ही आमच्या लेकराविषयी जळणार असली मग आमचा बी नाविराज हे एकोणीसशे चौऱ्याण्णवला आमचं सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं तुम्हाला दिलं ते जी आर रद्द करून आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के मग आता जशाल तसंच उत्तर मिळणार ताईट वागायला लागले आता आम्ही पण ताईट वागणार खूप संयमाच्या भूमिका घेतल्या आतापर्यंत आम्ही आता आता बस आणि पन्नास टक्क्याच्या वर गेल्या दोन टक्के सुद्धा रद्द करा तुम्ही आमच्या मागे लागले आता आम्ही तुमच्या मागे लागणार सप्टेंबरच्या आत सरकारनं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू करावी तालुक्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांना ॲक्टिव्ह करून अधिकाऱ्यांना सांगावं गॅजेटच्या नोंदीनुसार गावागावातल्या मराठ्यांना गावागावातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं हो। कारण मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे त्यामुळं त्याला देण्यात यावं हो। आणि कुणबीला का द्यायचं तर कुणबीचा व्यवसाय शेती आहे असं गॅजेटियर सांगतंय अनेक अनेक कलमा सांगतात त्या पद्धतीनं मराठ्यांचा व्यवसाय शेती सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं बाकीच सा काही सांगत नाही नंतर मग थोडं आम्हाला काही इकडे तिकडे वाटलं मग सरकारला त्यांनाच मिळणार आहे मराठ्यांना सरसकट मिळणार <laughs> नाही <नारा है। laughs> शब्द सांगतो मुख्यमंत्र्यांचा आरक्षणापासून मराठा समाज वंचित राहणार नाही ओबीसीच्या ताटातील काढून घेऊन सरसक सरसकट प्रमाणपत्र मराठ्यांना देणार नाही आणि काहीही झालं तरी ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाही हे शब्द मुख्यमंत्री बरोबर आहे मग त्यांचं त्यांचं काय चुक आहे ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाही कारण ओबीसी आम्ही येत ना, ना हो <laughs> दोन बीसीच ते नुकसान होऊन देणार नाहीत आणि विनोदाचा भाग नाही तर मराठवाड्यातला दिल्यामुळं सरसकट होणारच नाही ना आत्ताच <laughs> मराठवाड्यातलं दिलंय आधी त्याच्यामुळे सरसकट आत्ता होणारच नाही आणि ओबीसीला धक्का का लागणार नाही म्हणतायेत ते की नोंदीनुसार देणार हैदराबाद गॅजेट म्हणजे नोंदी मराठवाड्यातला मराठा कुणबी गावागावानुसार जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार त्याचे डाटा आहे त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार ओबीसी एकवटले मुंबईसह राज्यात आज महत्वाच्या बैठक आहेत लक्ष्मण हागे राज्यव्यापी ओबीसी संघर्ष यात्रेची तयारी सुरू झालेली आहे इतकीची तुम्ही आता म्हणून मराठा समाजात सांगतो मी इतकं हुशार व्हा इतकं हुशार व्हा मराठी आपले काही जण नेत्याचे ग्वाने भरलेले बुट चाटणारे लोक आपल्या विरोधात आहेत म्हणून ध्यान नका देऊ आजूबाजून कसं वातावरण ढवळय हे नाही पाहिजे हेव ज्या आर कसाला काढला मराठी सगळ्या आरक्षणात चालले आता याचा अर्थ मराठ्यांनी समजून घ्यायचा अभ्यासकाला गरज नाही तज्ज्ञाला बोलायची गरज नाही इतका यांच्या पोरांनी काढाय हो मुंबईला गेलेल्या गरीबाच्या पोरांनी काढाय आणि मी काढाय आम्ही गरीब गरिबांनी मिळून काढाय देऊ तरी अर्धा महाराष्ट्र बेजारे हो पाटील असं म्हणतात की ओबीसी गावगाड्यातली पोरं आता हातात दोन घेणार आहे मला कुणबीतून आरक्षण पाहिजे पन्नास टक्क्याच्या आत पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला पाहिजे ज्या त्या त्यावेळेस ज्या ती भूमिका बघू प्रश्न तो आहे की प्राध्यापक लक्ष्मण मला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण पाहिजे आणि मी सगळ्या मराठ्यांना घेणारे महाराष्ट्रातल्या वेळ आल्यावर जशाला तसं बघू

मी जे पाऊल उचलेल ते तुमच्या समाजाच्या मराठ्यांच्या हिताच उचलेणार आहे त्याच्यामुळे सांगित ना तसं सा थोडे दिवस काढा तुम्ही लोकांच्या म्हणण्यावरती सत्तर वर्ष काढले थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर काढा म्हणतो मी म्हणत नाही मग हाच ऐका पण थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर ऐका म्हणजे समाजाच्या लेकराचं कल्याण होत जाईल यांना काहीच हाती लागा ना त्यांच्या जिल्ह्यातले नेते इकडे फोन करून सांगतात आम्ही यांना इकडे गिनीतच नाही तुमचे नेते उगच बोलून मोठं करते त्यांना जरा आपले नेते थोडे वा कोणी काय बोलू नका माणसं सुद्धा बोलू नका थोडं संयम धरा त्यांना काय कुंकड काही मिळालं नाही रिस्पॉन्स काय असे करते आणि मोकळे होते त्याच्यामुळे आपण थोडस संयम घ्या मराठ्यांनी लय मोठा विजय झालेला आपला हा चॅलेंज होणार आहे सुप्रीम कोर्टात असं दिसतंय आणि त्यामुळं तुमच्याकडून कॅबिनेट सुद्धा दाखल करण्यात आली आमच्याकडून कायच केलंय एकदम निघत नाही काही काहीला बूल बुळ पळत येतो घेणं देणं पन्नास बऱ्यासोबत अरे माझ्या सोबत सगळा महाराष्ट्र यार दादा हेच म्हणतो तो मला सगळा नेहमी असणारा सोबत माया तेव्हा नसणारा झोपतो याचा अर्थ असा आहे की चॅलेंज होऊ शकतो होत नाही चॅलेंज नाही होत फिलेंज नाही होत काय नाही जी आर आमचं काय होत नाही चॅलेंज होत नाही काय नाही काय नाही आणि मग मी सांगतो मग मला जर तर लावलं ना तर मी चौऱ्याण्णवचा जी आर चा रद्दच करायला मग नाही दस्तावेज यांचा कोणता सरकारी दस्तावेज यांना जे चौऱ्याण्णवला आमचं स्वतःचं सोळा टक्के आरक्षण दिलं आणि आमच्या लेकरा बाळाचं आयुष्याचं वाटलं झालं ती जे आर कस करायला आणि ते वाटप कसं काय केलं ती जे आर रद्द करायचं पन्नास टक्क्याच्या वर गेल्या दोन टक्के कसं काय दिलं तुम्हाला कायदा कळतो ना आम्हाला कळत नाही काय आणि आम्हाला जर कायद्यातलं जे आर मधलं कळत नसत ह्या आंदोलन मराठी एक बी नोंद मिळाली नसते एक बी आम्हाला अक्कल वाटतं आम्हाला अक्कल नाही ना त्याला म्हणाल गुन्हे मागले बाबत तुम्हाला आश्वासन दिलंय आठशे गुन्हे होते त्यापैकी आतापर्यंत मागे घेण्यात आले आणि शासकीय मालमत्तेचं नुकसान झालं आणि पोलिसांवर जो हल्ला झाला त्याबाबत काही गुन्हे आहेत अडोतीस गुन्हे आहेत ते मागे न घेण्याची शिफारस या समितीने गृह विभागासाठी के केलेली आहे आम्ही केलेला नाही हल्ला कोणावरती आमच्यावर झालेला आहे त्याच्यामुळं सरसकट गुन्हे माग होणार त्यात काही शंका नाही आणि ते गुन्हे मागे घ्यायला लागलेत सरकार मुख्यमंत्री फडणवीस साहेब शिंदे साहेब हे घ्यायलेत आम्ही त्यांचं कौतुक करतो विखे साहेबांनी हे काम हातात घेतलंय ते मागं घ्यायला लागले बलिदान गेलेलं ला, कुटुंबाचा विषय मार्गे काढायला लागलेत नोकऱ्याचा सुद्धा आता याच्याबरोबर फक्त एवढंच म्हणणं आहे उद्या परवा कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन प्रक्रिया सोपी करून गॅजेटच्या नोंदीच्या आधारावरती सतरा सप्टेंबरला मुक्तीसंग्राम दिने बरोबर ना त्याच्या आत मराठवाड्याच्या हातात किमान तालुका भरात का होईना एखाद्या एखाद्या जागेवर का होईना मराठवाड्यातल्या तालुका तालुक्यात एखाद्या एखाद्या ठिकाणी होईना त्याच्या आत हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या मराठ्यांच्या हातात कुणबी प्रमाणपत्र आनंदाचं पडावं एवढी विखे साहेबाकडं आणि मुख्यमंत्री साहेबाकडं विनंती आहे आणि ते त्यांनी करावं गुन्ह्यांबाबत संतगती जरी असली तरी आंदोलनामध्ये जे मृत झाले होते त्यांच्या कुटुंबियांना मदत देण्यास सुरुवात झालेली आहे त्या त्या आता खात्यात वर्ग व्हायला सुरुवात झाली एक आश्वासन हा नाही नाही मी सांगितलंच ना ते काम करायला लागलं म्हटलं आम्ही कौतुक केलं आणि करणार शंभर टक्के करणार आम्हाला काही गरज नाही राजकारणाची फडणवीस साहेबाला ते सांगतो शिंदे साहेबाला आणि विके साहेबाला ते सांगतो काही गरज नाही राजकारणाची आम्हाला तुम्ही जसे आता हे प्रक्रिया सुरू केल्या केसीसच्या केल्या परत बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या केल्या तसंच शिंदे समितीला पण रोज कामाला का रेकॉर्ड शोधायला पाठवा व्हॅलेट्या द्यायच्या सांगा आणि कुणबी प्रमाणपत्र ज्या नोंद येत ते कुणबी प्रमाणपत्र पण द्यायचे सांगा तुम्ही काम करत राहा आणि हैदराबादच्या मराठवाड्यातल्या प्रत्येक मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे याची कारवाई सतरा सप्टेंबर पासून त्याच्या आत सुरुवात करा नसता मला येत्या दसरा मेळाव्यात कठोर निर्णय घ्यावा लागणार आहे सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांचा पुढच्या आठवड्यात सेवा पंधरा त्यात एक हजार मराठा आरक्षण प्रमाणपत्र देणे त्यांनी निर्णय घेतला होता की या सेवा पंधरवाड्यात आपण देऊ मात्र त्या निर्णयाला विरोध झाला आणि त्यानंतर हा जो घेतलेला निर्णय तो मागे घेण्यात आलेला कशामुळे विरोध झाला केला काही लोकांनी की सेवा पंधरवाड्यात एक हजार मराठा आरक्षण प्रमाणपत्र देण्याची गरज काय कुठल्याही अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेबांनी दबाव लिहायचं नाही सोलापूरचे साहेब असतील एका <coughs> कुणाच्याही दबावाला बळी पडायचा नाही कारण कायदा तुमच्या पाठीशी मराठे सोलापूर जिल्ह्यातलेच नाही नुसते पुऱ्या राज्यातले कलेक्टर साहेब तुमच्या पाठीशी आहेत तुम्ही घेतलेल्या निर्णयावर ठाम राहून तुम्ही वाटप कुणबी प्रमाणपत्र सुरू करा कारण तुम्ही घरातून तयार करून देत नाही येत नोंदी यात त्या आधारे देत आहे त्याच्यामुळे तुम्हाला विरोध करायची कोणाची टप्पर नाही सोलापूरच्या कलेक्टर साहेबांच्या पाठीशी आम्ही सगळे आहेत सोलापूर जिल्हा पूर्ण मराठा समाजी तुम्ही जो निर्णय घेतला तो कौतुकास्पदे स्पदे तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहून कारवाई करा आम्ही सगळा राज्य तुमच्या पाठीशी तुमचा कोण केस वाकड करतो आम्ही बघतो बरं धाराशिव मध्ये मोडी उर्दू लिपीच्या चुकीमुळे पन्नास जणांच्या नोंदी होत्या फक्त पाच जणांना मिळाले म्हणजे देसी ट्रान्सलेट नाही होऊ शकत त्याला त्याला जो अनेक ठिकाणी तुळजापूर तालुक्यातल्या चिंचोली गावामध्ये एक्झॅक्ट पन्नास नोंदी सापडलेल्या आहेत उर्दू आणि मोडी लिपीतील भाषांतराच्या चुकीमुळे पन्नास पैकी केवळ पाच जणालाच कोणबी प्रमाणपत्र मिळाले नाही मग आता पुन्हा उपसमितीकडे विषय जातो आहे शिंदेसाहेबांच्या समितीकडं विषय जातो आहे न्यायमूर्ती शिंदे, शिंदे समितीच्या जर आता तुळजापूरमध्ये धाराशिवमध्ये पन्नास नोंदी कुणबीच्या सापडल्यात तर ते प्रमाणपत्र त्यांच्या नोंदीवाल्यासह त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना मिळणं अपेक्षित हे ते धाराशिवच्या जिल्हाधिकारी प्रताप सरनाईक साहेब पालकमंत्री यांनी लक्ष घालून त्या नोंदी तातडीनं प्रमाणपत्र नोंदीच्या आधारे देणं गरजेचं आहे ते आपण द्यावं आमच्या लेकरांचं वाटुळ होता कामा नाही एकनाथ शिंदे साहेबांचा आज संभाजीनगर दौरा आहे आणि त्या दौऱ्यामध्ये असं लिहिलं आहे की जाहीर आभार सभा आता ती जाहीर आभार सभा कुठल्या विषयावर याच आरक्षणाच्या लढाईमधली आहे कि का आणखी काय चर्चा सुरू आहे तुम्हाला काय वाटतं नाही मला नाही माहिती जाहीर आभार सभा आभार कुणाची त्यांचं काही असेल त्यांचं त्यांचं मराठा आरक्षणाची लढाई जिंकली म्हणून त्यांची आभार सभा असेल नाही ते काय जे माहितच नाही ना मी लगेच म्हणलं हा आझाद मैदानावर दिवाळी साजरी करणारे म्हणणारे म्हणून जरांगी आज म्हणतायत की आपण जे आनंद आहे थोडं थांबून साजरा करू कारण की अजूनही हैदराबाद गॅजेटी लागू होत्या म्हणजे अजूनही सरकारवर पूर्णपणे विश्वास नाहीये मागचा इतिहास पाहत नाही विश्वासाच नाही अरे लागू झालं ना आनंद काय साध व्यक्त करतो आता गुलाल घेतला आणखी काय झालं पाहिजे आनंद म्हणजे तेवू नाही त्याचा अर्थ तेवू नाही आता हैदराबाद गॅजेट इयर मिळत नव्हतं लय दिवसाचं आता मिळालं लागू होत आहे आनंद लय व्यक्त म्हणजे काय संयमान दममान्य थोडं घ्यायचं कारण ना लईजण जळके आहेत आमच्यावर खूप जळके औलाद आहेत काही काही आमच्यावर आमच्या लेकरांचं मुख कल्याण होवंस वाटत नाही मग ते आनंद पचवायला आधी शिकलं पाहिजे जसं पराजय हे विष असतं ते सुद्धा पचवता आलं पाहिजे आणि आनंद सुद्धा एक प्रकारचं विषच असतं ते पचता आलं पाहिजे ज्या समाजाला दोन्ही गोष्टी यश आणि अपयश पचवता येतं तो समाज शंभर टक्के देशात राज्यात प्रगतीवर असतो आणि धनक्यात उभा राहतो आणि अन्यायाला पुन्हा पुन्हा मोडून काढून विजयाकडे जातो त्यामुळे दोन्ही गोष्टी पचित आल्या पाहिजेत आणि ते पाचवा आता मला लय आनंद होतोय आता कवाच मिळत नव्हतो हि का लहान विषय नाही आता गॅजेटचा लय आनंद आहे आत्ती महा एक मराठा मराठवाड्यातला राहणार नाही एक बी आरक्षणावर हे साधे सोपे गोष्ट नाही लहान जे यार नाही हे बांगड बिल्ले जाऊ दे तिकडं इवळत येत आवळत आहेत यांना कोण गिनीत नाही मोजित नाहीत आता दगडा खाली चुने घालासारखे नाही घालावले तू जी आर निघाल्यापासून लयच हुशार मंडळी निघाल लागले भाई असंच एक प्रश्न आहे की छगन भुजबळ यांनी जी आर विरोधात दंड थोपटलाय स्वतःच्या सरकारला न्यायालयात खेचण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे छगन भुजबळ यांच्याकडून येत्या दोन दिवसांमध्ये मुंबई उच्च न्यायालयात मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या जीआर विरोधात याचिका दाखल केली जाणार आमची होईल मग लगेच एकोणीशे चौऱ्याण्णव ची आर ची लगेच होणार आता जसाल तसंच उत्तर भेटणार दुंबुडा तुम्ही ज्याची भाषा करता त्या भाषा उत्तर आहात पन्नास टक्क्याच्या वरच दोन टक्के सुद्धा जाणार आता आणि आमचा चॅलेंज होत नाही म्हणा तू किती लढ तू होतक नाही बघ चौऱ्याण्णवचं तू फक्त एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरवर अभ्यास कर म्हणा ते सोळा टक्के आमचं पठ्ठ्याचं आरक्षण आहे आणतोक का नाही माघारी बघा आम्ही हा बाहेर काढून तुला आणि वरचं दोन टक्केसुद्धा उघडत होत का नाहीत बघ आणि आमचं तू किती लढ आमचा जे आर तू चॅलेंज जरी केला कोर्टात जाऊन चॅलेंज होत नाही कारण सरकारी दस्तऐवज आमचा हा तुम्ही सोळा टक्के आमचं चोरून घेतलेले चौऱ्याण्णवला एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्याच्यामुळे ते चुट घेतलेलं ते बोगस आरक्षण ते आम्ही परत मिळवणार आहेत कारण ते आमचं आहे हे पण मग तू ध्यानात ठेवा सरकारने पण ते ध्यानात ठेवा ते तिथं गेला आम्ही चावऱ्यांनाचं चॅलेंज केलंच आणि सरकारलाही सांगतो मग चावर्यांचं जे आर रद्द करून ते आरक्षण हो। आमचं आम्हाला देऊन टाका बघूया देऊ किती लढतो आमचं नाही रद्द होत आम्हाला माहिती आहे आमचं सरकारी नोंद यात लढ म्हणा कोर्टात लढ कुठं लढ कोर्टात जाऊ नाही तर कुठं जाऊ विखे साहेबाला शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेब सांगतो कोणी कुठेही जाऊ आमचे खाली प्रोसिजर सुरू करा मग माझ्या समाजाला जी आर काढून तुम्ही जर वाटप करणार नसले आम्ही दम खात असतो आता प्रक्रिया होती ती केली याच्यापेक्षा दुसरी प्रक्रियाच नाहीये आंदोलन करणं एखाद्या विषयात आणि ती मागणी मान्य होणं आमची नुसती मान्य नाही झाली तर तिचा जी आर निघाला आता फक्त म्हणणं आहे मुक्ती संग्राम दिने त्याच्या आतमध्ये सुरुवात करा असं म्हणणं आहे आमचं त्याच्या आत सुरुवात केली एखाद्या तालुक्या म्हणजे मराठवाड्यातल्या तालुक्या तालुक्यात एखाद्या ठिकाणी जरी एक एक मिळालं तरी आम्हाला सरकारचं तोंड भरून कौतुक करता येईल एक एक जरी तालुक्यात एखाद्या गावात एक एक प्रमाणपत्र जरी संग्राम दिनाच्या आधी मिळाल तरी आम्हाला वाटाना आम्हाला मुक्ती मिळाली आणि खूप आनंद व्यक्त करता येईल आणि सरकारचं तोंड भरून कौतुक तो आम्हाला करता येईल म्हणून त्याच्या आत कारण त्याला बराच वेळ लागणार आहे आम्हालाही कळतं की आता ते टप्प्याटप्या जाऊन ते सुरुवात करून घ्यायचं पण त्याच्या आत सुरू करा असं म्हणणं आणि कोणाचं ऐकून जर आमच्या जे आरला काही खोडफीड केली आम्हाला काही अडचणी आणल्या कोण बी प्रमाणपत्र नोंदीनुसार वाटप सुरू नाही केले तर गावात आमच्या तुम्हाला येऊन देत नाहीत मग महाराष्ट्रात आम्ही बा हे पण तुम्ही पुढचं ध्यानात ठेवा कारण आपल्या जातीपेक्षा मोठं कोणी नाही सरकार नाही ना मंत्री नाही ना काय नाही त्यामुळे पण आम्हाला असे आहे वि के साहेब असतील उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील आणि दादा असतील अजितदादा असतील विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील शंभर टक्के मराठ्यांचे मन जिंकणार कारण आमच्या नोंदी आणि समाजाकडून फडणवीस साहेब त्यांचं कौतुक करून घेणार पुन्हा मराठ्यांचा अपमान करून मराठ्यांचा रोष फडणवीस साहेब अंगावर घेणार नाहीत कारण आम्ही लय मोठी लढाई जिंकली पोरांनी गरिबाची धन्यवाद कोल्हापूर गॅजेट पण लागू परिषद होते सातारा कोल्हापूर ते ते सगळेच बसतात पुणे औंध सगळे पश्चिम महाराष्ट्रात त्यात त्याच्यातच येतात सातारामध्ये का नुसतं साताराच नाही आहे ते सातारा गॅझेट इयरमध्ये काय नुसतं साताराच नाही आहे ते तर त्यात पंचवीस लाख नोंद आहेत त्या काळी त्या काळच्या त्या काळच्या पंचवीस लाख नोंदयात आपण पुणे गॅझेट सुद्धा त्याचाच उल्लेख आहे घ्यायला आहे औंद संस्थांचं घ्यायला लावलं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्यायला लावलंय आपण काय सोडलं नाही पश्चिम महाराष्ट्रातला एक मराठा ठेवत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका पच्चे महाराष्ट्रातल्या गोरगरीब मी आहे ना चला धन्यवाद शेवटचा प्रश्न असा की महादेव कोळी समाजातले लोक पण म्हणतात की हे हैदराबाद गॅजेटरचा आम्हाला लाभ द्या आणि बंजारा समाज पण म्हणतोय की आम्हाला पण त्याच्यामधनं वरच आरक्षण द्या त्यात आमच्या नोंदी आहेत त्याच्यात नोंदी असतील तर गरिबाला दिलच पाहिजे ना का रोखायचं असली काय भूमिका पाहिजे ती देता आम्हाला द्या आम्ही काय येऊ लेवले काय हा तर सगळं त्यालाच द्या द्या आम्हालाच द्या आमच्या लेकरात आमच्या नोंदी काय त्याच्यात मराठ्यांची संख्या आहे इतके कुणबीत आमचं आम्हाला देऊन टाका त्यांच्या नोंदी असतील त्यांनाही द्या का नाही द्यायचं ते त्याच तर काय काय सवलती घ्यायच्या त्यालाच घ्यायच्या महामंडळ असलं त्यालाच घ्यायचं आरक्षण असलं त्यालाच घ्यायचं साडेतीनशे चारशे जातीचं स्वतःच्याच जातील यालाच वापरायचं नोकऱ्यात शिक्षणात आरक्षण तसले आहे मेन ना मराठे छत्रपती शिवरायांचे विचाराचे असल ओरिजिनल त्यांच्या नोंदी असतील त्यांना न्याय दिला पाहिजे ना भेटलं भेटलं नाही तरी पण नोंद असल्यावर गरीबाला दिलं पाहिजे गरीबातल्या कारण काय गेले मी ते सतुड तुडू लमाणी समाज येऊन पुढे गेली त्यांच्या आरक्षणावर नका बोला लो म्हणा मला आरक्षण घेणार आला मागून येऊन पुढे गेली पहिले मुकादम होता लमाणी समाज बंजारा समाज ऊस तोडणारे मुकादम झाले आणि मुकादम ऊस तोडणारे झालेत बंजारा समाजाचे आले करायचं कल्या राजकारणात कुठलाही मराठा घ्या बोलते ना आता आता बोलते तुमच्या म्हणण्यानुसार जर आता ओबीसीच्या नेत्याची बैठक आहे घेऊन ना त्यांनी किती घ्या देऊ आपण काय इथं आपण आहे ना किती एक होऊन द्या माग एक झालं ते ज्वार नाही काढिंगेन नाही कडून देंगे नाही कडून देंगे आणला काढून त्यामुळं शेंगाने मारणे का भाई आपल्यापास गप्पा हानींगे गे गेली आपल्याकडं नाद घेऊन द्या तुमचं म्हणणं आहे ना ते बैठक गेलेत मराठ्याचे राजकीय नेते घेत नाहीत बघा तुम्ही इथून पुढे घेते का नाही तुम्ही बघा आता मी आता मराठवाड्यातली बैठक घेणार आहे एक आणि पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा घेणार आहे ते नवनाथ असं म्हणतात निजामांच्या अवलादीला ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय हनून पाडायचा आहे ज्यांच्या कुंकडच काही उगलेलं नाही त्यांना काय बोलाव चलो धन्यवाद आरक्षण मिळाल्यानंतर आणि आरक्षण मिळण्याच्या सुद्धा त्या खुर्दा चौकामधून दंड ठोपटले होते आणि आरक्षण मिळाल्यावर सुद्धा दंड ठोपटले त्याला उत्तर म्हणून हाकीने सुद्धा दंड ठोपटले त्यांना नाही आपण काय आपण कोणाला बोलायचं कोणाला नाही बोलायचं किती महत्व कोणाला द्यायचं स्वतःच्या जातीसाठी लढावं ती जात मोठी होईल दुसऱ्या जी इकडे ले लेकराच्या अन्नात माती घालून का काय उपयोग हा आपण केलं का कधी म्हटल्या धनगर बांधवाला विरोध कोणत्या दलित मुस्लिमाला विरोध किंवा मायक्रो ओबीसीला ओबीसीला आपण ह्या असल्याला मोजायचं नाही आणि गिनायचं नाही खेळ्याचे आहेत म्हणून आणि आपण विशेष क्लिअर सांगतो आपण त्यांना कधीच विरोधक मानला आजही नाही